चौथ्यांदा सरकार येईल याची आम्हाला गॅरंटी नाहीये, मात्र रामदास आठवले नाही. सरकार कोणाचंही आलं तरी रामदास आठवले यांचं मंत्रीपद मात्र पक्क असतं, अशी फटकेबाजी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी एका कार्यक्रमात केली आणि चांगलाच हशा पिकला. मारवाडी फाउंडेशन तर्फे देण्यात येणारा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांना नितीन गडकरींच्या हस्ते प्रदान करण्यात येत होता. त्यावेळी नितीन गडकरींनी आठवलेंच्या राजकीय कारकिर्दीचं कथन केलं. सोबतच रामदास आठवले यावेळी तिसऱ्यांदा मंत्री आहेत, आता त्यांना पुढे सुद्धा मंत्री होण्याची गॅरंटी आहे, अशी मिश्किल टिप्पणी सुद्धा त्यांनी केली. त्यामुळे साहजिकच प्रश्न असा पडतो की सरकार कोणाचंही येवो, आठवलेंची सीट पक्की कशी असते? मोदी आठवलेंना मंत्रिमंडळात का बरं घेतात? भाजपला आठवलेंचा नेमका कसा फायदा होतो? चला जाणून घेऊयात आपल्या आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय lagavbatti. राहुल जी, जब आपकी सत्ता थी तब मैं आपके साथ था, आपकी सत्ता जाने के बाद मैंने हवा का रुख देखा और नरेंद्र मोदी जी के साथ चला गया. रामदास आठवलेंचं सभागृहातील हे वक्तव्य ज्यानंतर संसदेत असणारे सत्ताधारी आणि विरोधक अक्षरशः पोट धरून हसत होते. यातला गमतीचा भाग जरा बाजूला सारला तर हे विधान बऱ्याचदा खरं ठरलंय. त्याचं कारण म्हणजे रिपाईचे अध्यक्ष रामदास आठवले यांच्याकडे लोकसभेत एकही खासदार किंवा महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार नसताना सुद्धा त्यांच्याकडे केंद्रीय राज्यमंत्रीपद दिलं गेलंय. अगदी दोन हजार चौदा पासून रामदास आठवले हे मोदींच्या मंत्रिमंडळात सामील आहेत. यातील आश्चर्याची गोष्ट म्हणजे लोकसभेत दोन हजार चौदा पासून आठवलेंचा एकही खासदार निवडून गेलेला नाहीये, सोबतच त्यांच्याकडे एकही आमदारही नाही. आठवले हे स्वतः राज्यसभेचे खासदार आहेत. एप्रिल दोन हजार सव्वीस ला त्यांच्या पदाचा कार्यकाळ संपतोय, त्यामुळे सव्वीस पर्यंत तरी आठवले हे मोदींच्या मंत्रिमंडळात राज्यमंत्री असणार एवढं नक्की. एकीकडे एकनाथ शिंदे यांचे सात खासदार असताना त्यांना केवळ एक राज्यमंत्रीपद दिलं गेलं. दुसरीकडे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडे एक राज्यसभा खासदार आणि एक लोकसभा खासदार आहे. राज्यात त्यांचे आमदार सुद्धा आहेत, पण तरी सुद्धा त्यांना मोदींच्या कॅबिनेटमध्ये स्थान मिळालं नाही. त्यामुळे बऱ्याचदा लोकांनी कुतूहल म्हणून मोदींच्या मंत्रिमंडळात आठवलेंचं स्थान पक्क कसं असतं असा प्रश्न विचारला. आठवलेंकडे अशा काय गोष्टी आहेत ज्यामुळे भाजप त्यांना मंत्रीपद देतं? केवळ आंबेडकरी चेहरा म्हणून मंत्रीपद दिलं जातंय का? हेच जर समजून घ्यायचं असेल तर आपल्याला मोदींचं सोशल इंजिनिअरिंग समजून घ्यावं लागेल. रामदास आठवले यांचा जन्म सांगलीत झालाय. पुढे शिक्षणासाठी ते मुंबईत आले आणि दलित चळवळीत सक्रिय झाले. दलित पॅन्थर संघटनेचे महत्वाचे नेते अशी सुद्धा त्यांची ओळख आहे. सत्तराव्या दशकामध्ये जिथं कुठं दलितांवरती अन्याय होत होता तिथे तिथे दलित पॅन्थर न्यायासाठी उभी राहत होती. याच दलित पॅन्थर मधून आठवलेंचा चेहरा पुढे आला. शरद पवार ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळी रामदास आठवलेंनी समाज कल्याण, राज्य परिवहन आणि रोजगार हमी योजना मंत्री म्हणून सुद्धा काम पाहिलं. खरं तर पवारांनीच आठवलेंना राजकारणात आणल्याचं सुद्धा सांगितलं जातं. ramdas athawale पुढे खासदार झाले. याआधी मुंबई आणि पंढरपूर मधून लोकसभेत ते निवडून गेलेले आहेत. दोन हजार नऊ मध्ये शिर्डी लोकसभा मतदारसंघातून त्यांचा पराभव झाला आणि तेव्हापासून त्यांनी पवारांची साथ सोडली आणि जसजसं मोदींचं वारं वाहत होतं तसतसं त्यांनी मोदींच्या मंत्रिमंडळात स्थान मिळू लागलं. कधी काँग्रेसच्या तर कधी भाजपच्या जवळचं राजकारण त्यांनी केलंय आणि त्यामुळे गमतीनं का होईना पण त्यांना असं म्हटलं जातं की सरकार कोणाचंही येऊ द्या, आठवलेंचं मंत्रीपद मात्र पक्क असतं. त्यामुळेच आठवलेंना सोबत घेणं मोदींना का गरजेचं वाटतं, तर एक दलित चेहरा म्हणून रामदास आठवले भाजपसाठी महत्वाचे. त्याचं कारण एकेकाळी भाजपला भटा ब्राह्मणांचा पक्ष म्हणून ओळखलं जायचं, त्यामुळे हीच प्रतिमा बदलण्यासाठी आठवलेंचा एक दलित चेहरा म्हणून उपयोग करून घेतला जात असल्याचं सुद्धा राजकीय विश्लेषक सांगतात. हे झालं एक कारण, पण आणखी एक कारण असू शकतं आणि ते म्हणजे दोन हजार चोवीसच्या विधानसभेत आठवलेंसारख्या आंबेडकरवादी चेहऱ्याला भाजपनं डावललं तर येत्या विधानसभा निवडणुकीत त्याचे उलट पडसाद उमटू शकतात, अशी सुद्धा भीती आता भाजपला असावी आणि त्यामुळेच रामदास आठवलेंचं मंत्रिपद काहीही झालं तरी कायम असतं. पण आंबेडकरवादी चेहराच हवा असेल तर फक्त आठवलेच का, इतर का नाही, असा सुद्धा प्रश्न साहजिकच तयार होतो. आणि त्याचं उत्तर आहे आंबेडकरवादी नेत्यांमध्ये ज्यांची ओळख आहे ते प्रकाश आंबेडकर, जोगेंद्र कवाडे, राजेंद्र गवई यांनी आठवलेंप्रमाणे राजकीय लवचिकता दाखवलेली नाहीये. आजवरती भाजपवरती संविधान बदलण्याचा आरोप सतत केला जातो, शिवाय दलितांवरती भाजप अत्याचार करतो असाही आरोप विरोधक करतात. यावेळी मात्र रामदास आठवले भाजपची पाठराखण करतात आणि त्यामुळे एक दलित प्रतिनिधीने भाजपची बाजू घेतली याचा राजकीय मेसेज सुद्धा तितकाच स्ट्रॉंगली पोहोचतो आणि कदाचित याचमुळे मोदी आठवलेंना जवळ ठेवतात असे सुद्धा अंदाज लावले जातात. महाराष्ट्राच्या लोकसभा निवडणुकीमध्ये वंचितला पर्यायानं स्वतः प्रकाश आंबेडकर यांना आपल्या हक्काची अकोल्याची सीट सुद्धा वाचवता आली नाही. तेच कट्टू लोकसभेत एकही जागा न लढवता आठवलेंनी सलग तिसऱ्यांदा केंद्रीय मंत्रिपदाची शपथ घेतली. दलितांचं वंचितांचं राजकारण जिवंत ठेवणारी महाराष्ट्रातील हे दोन राजकीय चेहरे आहेत, पण जे प्रकाश आंबेडकर यांना जमलं नाही ते आठवलेंनी केलं. कारण काहीही असो, पण आज आठवले केंद्रात आहेत आणि हेच सत्य आहे. आठवले राजकारणात राहिले त्याचं दुसरं कारण सांगता येऊ शकतं, ते म्हणजे हवा कुणाच्या दिशेने आहे याचा आठवलेंना येणारा अचूक अंदाज. आठवले जिथं गुलाल तिथंच असं समीकरण आजवरती राहिलं. मात्र आजची परिस्थिती पाहिली तर आठवलेंकडे म्हणावं तितकं पाठबळ नाहीये, ज्याचा वापर करून ते निदान एक तरी आमदार निवडून आणतील. पण तेच एकेकाळी गाव तिथं त्यांचा गट अशी परिस्थिती होती. बाकी ही माहिती कशी वाटली, तुमचं मत आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.